गुड मॉर्निंग सगळ्यांना. पुन्हा एकदा मी अक्षय पाठक आज आपल्या या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आज जो आपल्या मागच्या वेळेस एक भाग झाला होता, संविधान म्हणजे काही आपण बघितलेलं होतं, पण थोडा गॅप पडल्यामध्ये आणि आजपासून आपण संविधान म्हणजे जे काही डेली लेक्चर जे आहेत आपले राज्यघटनेचे जे काही विषय आहेत किंवा आपण जे काही विषय जे आहेत ते ऑनलाईन जे आपल्याला घ्यायचे आहेत त्यापैकी राज्यघटना हा जो काही विषय आहे तो व्यवस्थित आपला ह्यापासून पुढे कम कंटिन्यू कंटिन्यू जो आहे तो होऊन जाईल. आणि आपण मागच्या वेळेस बघितलं होतं संविधान म्हणजे काय हे आपण त्यावेळेस आपण बघितलेलं होतं की संविधान कशाला म्हणतात, काय आहे संविधान म्हणजे की देशाची देशाची व्यवस्था जी आहे कोणत्याही देशाची, संविधानाचे दोन भाग असतात आपण बघितलं होतं की एक लिखित घटना असते आणि एक असते अलिखित घटना. जसं की लिखित घटना म्हणजे साधी गोष्ट आहे, आपण जी काही लिहिलेली जी काही घटना आहे, आपलं पुस्तक आहे ना स्वतःचं एक आपलं संविधानाचं पुस्तक आहे आणि त्यामुळे आपली जी काही घटना आहे ती लिखित घटना आहे. आणि काही पुस्तक जे आहेत ते अलिखित घटना आहेत. म्हणजे अलिखित घटना म्हणजे काय की त्या देशाचं संविधान असं लिखित नसतं, ज्या काही जुन्या ज्या काही पद्धती आहेत ज्या चालू होती ज्या आहेत त्याच पुढे कंटिन्यू चालू असतात, त्याला अलिखित घटना असं आपण म्हणतो. पण आपल्या देशाचं तसं नाही, आपल्या देशाचं सगळी घटना लिखित आहे आणि डिटेलमध्ये आहे असं को म्हणून आपल्या देशाचं आपल्याला माहिती तुम्हाला माहिती असेल की आपल्या जो आपली जी काही घटना आहे ती जगामधील सगळ्यात मोठी घटना म्हणून आपल्या देशाच्या घटनेला ओळखलं जातं. का आपल्या घटनेमध्ये सगळ्या गोष्टी लिखित आहेत, सगळ्या इन इन डिटेलमध्ये आहेत, ते आपण सगळ्या डीपमध्ये लिहिलेल्या आहेत, त्यामुळे आपली घटना जी आहे ही जगातील सगळ्यात मोठी लिखित घटना म्हणून ओळखली जाते. आणि आपला देश कसा आहे, आपला देश जगातील सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे. आपल्या देशामध्ये कोणत्याही म्हणजे आता अलोकशाही देश जे आहेत, काही देशामध्ये राजेशाही अजून देखील अस्तित्वात आहे, तर तसं आपल्या देशात नाही. आपल्या देशामध्ये लोकशाही पद्धत जी आहे ती आज देखील आपल्याला अस्तित्वात असल्याचे दिसून येते. मग आपण बघितलं संविधान म्हणजे काय थोडक्यात की देशाची व्यवस्था कशी चालावी हे ज्या पुस्तकामध्ये लिखित आहे त्यालाच आपण संविधान असे म्हणतो. आणि संविधान जे ते दोन बाबींशी संबंधित असतं. एक असतं शासन टू शासन, म्हणजे शासन आणि शासन यांच्यामधील संबंध कसे असावेत, आणि एक असतं शासन आणि जनता यांच्यामधील संबंध कसे असावेत. म्हणजे शासन आहे आणि जनता आहे यांच्यामध्ये काय संबंध असावेत, आणि एक आहे केंद्र शासन आणि राज्य शासन किंवा एक राज्य शासन आणि अन्य राज्य शासन यांच्यामध्ये संबंध काय असावेत हे आपल्या घटनेमध्ये लिखित आहेत. म्हणजे असे दोन बाबींशी संबंधित आपली घटना आहे. मग घटना काय एका दिवसात बनली का? नाही. घटना बनव बनण्यासाठी खूप पद्धतीने त्यासाठी प्रोसेस जी आहे ती झालेली आहे. खूप कष्ट जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला घ्यावे लागलेले आहेत. ब्रिटिश काळ होता त्यावेळेस ब्रिटिशांना पहिल्यांदाच मान्य नव्हतं देशाची घटना बनावी किंवा देशाला आझादी द्यावी, हे ब्रिटिशांना त्यावेळेस त्यांना मान्य देखील नव्हतं. ब्रिटिशांना ह्या गोष्टी नको होत्या. पण आपले जे काही आप देशामध्ये ज्या काही चळवळी झाल्या, त्यामुळे ब्रिटिशांना देखील शेवटी भाग पडलं की काही ना काही आता देशाला इतके देशामध्ये एक पहिल्यांदा तुम्ही बघितलं असेल, ब्रिटिश ज्यावेळेस आपल्या देशात आले ना त्यावेळेस आपल्या देशामध्ये एकी नव्हती. आणि कुठलीही गोष्ट असेल, एकी असेल तर ती ती गोष्ट टिकून असते. पण एकी आपल्या गावामध्ये पण बघा ना, एकी असेल तर ते गाव एक एकदम व्यवस्थित चालतं, पण गावामध्ये एकी नसेल तर गावाचं राजकारण जे ते मोठ्या पद्धतीने वाढत जातं. तसंच कोणत्याही ब्रिटिश काळामध्ये देखील त्या ब्रिटिश काळ ज्यावेळेस ब्रिटिश भारतामध्ये आले होते त्यावेळेस त्या देशामध्ये एकी नव्हते. सगळे व्यक्ती जे आहेत किंवा सगळे जे काही राजे लोक आहेत, काही अपवाद आहेत त्यातला, पण काही राजे लोक आहेत ना जे मुघल काळ असेल ह्या ह्या काळामध्ये मध्ययुगीन काळामध्ये सत्तेसाठी वाद असायचे ह्यांच्यामध्ये. त्यामुळे सत्तेसाठी वाद असल्यामुळे जे ब्रिटिशांनी ह्याचाच फायदा घेतला. त्यामुळे आपण बघितलं कर्नाटकची तीन युद्ध झाली. कर्नाटकच्या इतिहासामध्ये सांगेल मी की कर्नाटकचं पहिले युद्ध आणि शेवटचं जे काही युद्ध जे ते पहिले युद्ध, सेकंड जे युद्ध आहे, पहिला नाही सेकंड जे काही युद्ध आहे आणि पहिलं आणि सेकंड हे दोन्हीही युद्ध जे आहेत हे झाले कशामुळे की आपल्या देशामध्ये एकी नव्हती त्यावेळेस. बंगालचं शासन असेल किंवा हैदराबादचं बंगालचं नाही हैदराबादचं निजाम शासन असेल किंवा कर्नाटकच्या नवाबाचं शासन असेल, यामध्ये यामध्ये अंतर्गत वाद असल्यामुळे ब्रिटिश आणि फ्रान्स ह्या दोघांनाही ह्याची संधी मिळालेली होती. त्यामुळे देशामध्ये एकी असणं खूप आवश्यक आहे पहिल्यांदा. मग त्यामुळे पहिल्यांदा देशामध्ये एकी नव्हती, त्यामुळे असे असं कोणालाही वाटत नव्हतं की आपला स्वतःचा एक देश, देश ही संकल्पनाच नव्हती. देश देश म्हणजे काय की समान ध्येय आणि उद्दिष्ट असलेल्या व्यक्तींचा समूह म्हणजे आपण देश म्हणतो. म्हणजे त्या व्यक्तींचं उद्दिष्ट समान पाहिजे. आपले आपले जे काही देशातील बांधव आहेत त्यांचं उद्दिष्ट एकच पाहिजे, काय की देशाचा विकास व्हायला पाहिजे. माणसांचा विकास जो आहे, आपण फक्त एवढंच म्हणतो की माझ्या फॅमिलीचा विकास व्हायला पाहिजे, माझा स्वतःचा विकास व्हायला पाहिजे, पण ज्यावेळेस देशाचा विकास होईल त्यावेळेस बाकी घटक देखील त्यामध्ये आपोआप समावेश होतात. त्यामुळे देशाचा विकास होणे आणि देशाचा विकास झाला की सगळ्यांचा विकास होऊन जाईल, त्याच पद्धतीने ही महत्त्वाची संकल्पना. मग संविधान काय एका दिवसात बनलं नाही, म्हणजे संविधान बनण्यासाठी ब्रिटिश काळामध्ये खूप झगडावं जे आहे ते लागलेलं होतं आणि खूप प्रयत्न केल्यानंतर संविधान जे आहे ते आपलं बनलेलं होतं. मग संविधान पहिल्यांदा संविधान म्हणजे संविधान सभा जी आहे, आता संविधान सभा कशाला म्हणतात, पहिला पहिल्यांदा जो घटक आपला तो म्हणजे संविधान सभा कशाला म्हणतात. संविधान सभा म्हणजे काय, पहिला घटक. आता संविधान सभा कशाला म्हणायचं की आता समजा कोणत्याही सभा म्हणजे काय, काही लोक येतात ज्यांना त्या गोष्टीतलं नॉलेज आहे, ज्यांना त्यातलं ज्ञान आहे, अनुभव आहे, असे व्यक्ती येतात. कोणती समिती असेल, समिती असेल, आता समित्या नेमतात ना शासन, वेगवेगळ्या गोष्टीसाठी वेगवेगळे जे काही मुद्दे आहेत ते सोडवण्यासाठी आपण समिती नेमत असतो शासनाकडून. मग समिती म्हणजे काय असते? समिती आणि सभा थोडंसं वेगळं आहे, पण कन्सेप्ट एक एकच आहे. समिती म्हणजे काय की आता कोणताही घटक आहे, एखादा मुद्दा आहे उठलेला आहे आणि त्या मुद्द्याला सोडवण्यासाठी आपण त्या त्याच्याशी संबंधित असलेले काही अनुभवी व्यक्ती जे आहे त्यांचा त्यामध्ये समावेश असतो आणि केलेला असतो. ते व्यक्ती एक बसून त्या त्याचा जो तो जो काही प्रश्न जो आहे तो आपण सोडवतो. तसंच सभा म्हणजे काय, आता स हे संविधान सभा, संविधान हा शब्द बाजूला ठेवू. पहिल्यांदा सभा म्हणजे काय, सभा पण अशीच असते. काय असते, एखादं एखादा घटक असतो, एखादा प्रश्न असतो, तो सोडवण्यासाठी आपल्याला एखादे काही लोक असतात. मग त्यामध्ये पाच असतील, दहा असतील, पन्नास असेल, अडीचशे असतील, पाचशे असतील, काही असेल, जे किती सदस्य असू शकतात सभेमध्ये. मग तेवढे सभा लोक येतात त्या ठिकाणी बसतात आणि तो जो काही प्रश्न जो आहे, जो काही आपल्या समस्या जी आहे ती सोडवण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना ज्या आहेत त्या केल्या जातात. ह्यालाच आपण सभा असे म्हणतो. मग संविधान सभा म्हणजे काय की संविधान जे आहे ते बनवण्यासाठी काही व्यक्ती जे आहेत, जे तज्ज्ञ व्यक्ती होते, अनुभवी व्यक्ती जे जे होते, त्यांची एक सभा जी आहे ती बोलवण्यात आलेली होती. तिलाच आपण संविधान सभा असं आपण म्हणतो. मग आता एखादा लोकशाही देश आहे, आपला देश लोकशाही आहे ना, मग एखादा लोकशाही देश असेल, लोकशाही देशामध्ये काय असतं की एक कन्सेप्ट असते. कोणताही लोकशाही देश असू दे, आपलाच आहे म्हणजे आपलाच नाही, कोणत्याही जगातील कोणताही लोकशाही देश असू दे, त्या लोकशाही देशामध्ये काय असतं की त्या देशाची घटना जी आहे ती त्या देशातील जनतेने बनवायला हवी, अशी एक कन्सेप्ट आहे, अशी एक संकल्पना आहे की त्याशिवाय त्याला लोकशाही कसं म्हणता येईल. एखादा नियम आहे, आता लोकशाहीमध्ये कसं असतं की कोणताही नियम जो आहे तो जनतेला मान्य पाहिजे, त्यावेळेस तो नियम जो आहे तो कायदा बनतो. मग आपण स्वतःहून जात नाही संसदेत बस संसदेत बसायला किंवा विधिमंडळात. आपल्या वतीने आपण जे पाच वर्षासाठी जे आपले प्रतिनिधी जे नेमून दिलेले आहेत ते व्यक्ती जनतेच्या वतीने एखादा नियम जो आहे किंवा कायदा जो आहे तो बनवतात. तसं कोणत्याही देशात, लोकशाही देश असेल, त्या देशाची जी काही स त्या देशाचं जे काही संविधान जे आहे ते त्या देशातील जनतेने बनवायला हवं. म्हणजे त्या देशातील जनतेने मिळून जे एखादी एखादा नियम, एखादा कायदा बनवायला हवा, त्यालाच आपण संविधान सभा असं म्हणतात. म्हणजे काय थोडक्यात इतकं की लोकशाही देशामध्ये लोकांनी आपल्या देशाचं संविधान स्वतः बनवायला हवं. राजेशाहीमध्ये तसं नसतं. राजेशाहीमध्ये काय असतं, राजा म्हणेल तो कायदा असतो त्या ठिकाणी, राजा म्हणेल तो कायदा त्या ठिकाणी असतो. पण लोकशाहीमध्ये तसं होत नाही. लोकशाहीमध्ये जनतेने बनवलेला जो काही नियम आहे, कायदा आहे, तो कायदा म्हणून अंतिम त्याला मान्यता असते. मग संविधान सभा जी आहे ह्याची मागणी कोणी केली का पहिल्यांदा, म्हणजे हे ब्रिटिश काळामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी संविधान सभेची पहिली मागणी कोणी केली का? संविधान सभेची मागणी आता संविधान सभेची पहिल्यांदा जी काही मागणी आहे ती एकोणीसशे बावीस मध्ये झाली होती. हे एकोणीसशे बावीस सगळ्यांना एकोणीसशे चौतीसचं माहिती आहे, एकोणीसशे बावीस खूप महत्वाचं आहे. एकोणीसशे बावीस मध्ये संविधान सभेची पहिली मागणी जी आहे ती महात्मा गांधींनी केली. महात्मा गांधी जे आहेत, महात्मा गांधीजी जे आहेत आपले, त्यांनीच पहिल्यांदा एकोणीसशे बावीस मध्ये संविधान सभेची मागणी केलेली होती. पण एक गोष्ट अशी आहे त्यामध्ये की त्यावेळेस त्यांनी संविधान सभा असा शब्द उल्लेख केला नव्हता. म्हणजे त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की देशासाठी काही नियम किंवा काही कायदे जे आहेत ते बनवण्यासाठी एखादी सभा असावी एक, आणि एवढंच त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं, पण त्यामध्ये असं स्पष्ट उल्लेख नव्हता की एक देशासाठी एखादी संविधान सभा असावी असा त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख जो आहे तो केलेला नव्हता महत्वाचा. म्हणजे पहिल्यांदा एकोणीसशे बावीस मध्ये महात्मा गांधींनी संविधान सभा असा शब्द उल्लेख न करता अशाच एका सभेची मागणी केलेली होती. मग आला एकोणीसशे चौतीसचा काळ. एकोणीसशे चौतीस मध्ये काय झालं, हे हे पहिल्यांदा आणि सेकंड एकोणीसशे चौतीस मध्ये काय झालं, एक व्यक्ती आहे मानवेंद्रनाथ रॉय. मानवेंद्रनाथ रॉय जे आहेत त्यांनी एकोणीसशे चौतीस मध्ये पहिल्यांदा सांगितलं की देशासाठी एक संविधान सभा असायला हवी. हे कोणी सांगितलं? मानवेंद्रनाथ रॉय यांनी एकोणीसशे चौतीस साली सांगितलं. मग पहिल्यांदा ह्या ठिकाणी संविधान सभा उल्लेख जो आहे तो एकोणीसशे चौतीस साली केला गेला. हे एकोणीसशे बावीस ला फक्त एक संविधान सभा असा शब्द उल्लेख न करता केवळ एक सभा असावी असा उल्लेख एकोणीसशे बावीस ला झाला. पण मूळ संविधान सभा हा शब्द जो आहे तो एकोणीसशे चौतीस साली जो आहे तो या ठिकाणी वापरण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. आणि मानवेंद्रनाथ रॉय यांनी सांगितलं की देशासाठी एक संविधान असायला, एक संविधान सभा जी आहे संविधानाच्या निर्मितीसाठी एक संविधान सभा असावी एकोणीसशे चौतीस साली सांगितले. मग एकोणीसशे चौतीस सालीच काय होत झालं, आता त्यावेळेस माहिती आहे सगळ्यात मोठा म्हणजे एकमेव एक महत्वाचा पक्ष होता आपल्या इथं, तो म्हणजे Indian National Congress, I N C. Indian National Congress जे आहे, ज्याचं काँग्रेस जे आहे त्याची स्थापना कधी झाली होती? त्याची झाली होती अठराशे पंच्याऐंशी मध्ये. अठराशे पंच्याऐंशी मध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस जे आहे ह्याची स्थापना झालेली होती. मग एकोणीसशे चौतीस साली काय झालं की काँग्रेसचं काँग्रेसचं एक अधिवेशन चालू होतं. ते अधि अधिवेशन चालू होतं पटनाला. कुठं चाललं होतं? पटनाला. त्याची तारीख जर फिक्स तारीख सांगायची झाली तर ते होतं पाच ते सात डिसेंबर एकोणीसशे चौतीस. आणि काँग्रेसचे बहु बहु खूप जे काही जास्तीत जास्त जे काही अधिवेशन आहेत ना ते डिसेंबर महिन्यातच झालेले आहेत. एखादं काही त्याला अपवाद आहेत, पण जास्तीत जास्त काँग्रेसचे जे काही अधिवेशन आहेत ते डिसेंबर महिन्यात झाले. आणि पाच ते सात डिसेंबर एकोणीसशे चौतीस ह्या साली काँग्रेसचं एकोणीसशे चौतीसला पटनाला अधिवेशन चाललं होतं. आणि त्यावेळेस पहिल्यांदा काँग्रेसने औपचारिक पद्धतीने संविधान सभा जी आहे ती मान्य केली. म्हणजे काँग्रेसने देखील ऑफिशियली हे मान्य केलं. ऑफिशियली म्हणजे काय? औपचारिक पद्धतीने. म्हणजे औपचारिक म्हणजे काय असतं की एखादी गोष्टीला काय थोडक्यात एक कायद्याने मान्यता देण्यात आली. म्हणजे कायदा बनवण्यात आला नाही लगेच, कायदा त्यावेळेस फक्त ब्रिटिश शासन बनवत होतं. पण यावेळेस काय सांगितलं की आता आपले समजा एखादी कंपनी असते, कंपनीमध्ये काय असतं, कुणीही कसंही नियम बनवू शकत नाही. समजा मला वाट मला वाटलं की सकाळी दहा वाजता येणं जमत नाही मला ऑफिसला, मी दोन वाजता येतो आणि उद्यापासून सगळ्यांनी दोन वाजता यायचं, असं मी म्हटलं की लगेच कायदा बनत नसतो कुठल्याही कंपनीमध्ये किंवा कोणत्याही शासन व्यवस्थेमध्ये. ते त्या ठिकाणी काय असतं, कंपनीमध्ये तुम्ही बघितलं असेल, कंपनीमध्ये काय असतं, कंपनीचं एक संचालक मंडळ असतं. कंपनीचं काय असतं, संचालक मंडळ. मग कोणतंही असेल, कोणतीही कंपनी असेल किंवा बँका असतील, ह्यांचे एक संचालक मंडळ असतं आणि संचालक मंडळ जे आहे त्यांची एक सभा होत असते. संचालक मंडळाची एक वार्षिक सभा असते, त्यामध्ये अनेक वेगवेगळे डिसिजन जे आहेत ते घेतले जातात आणि त्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये काही नियम जे आहेत, काही नवीन ज्या काही गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी बनवल्या जातात. तसंच एकोणीसशे चौतीसचं जे काही काँग्रेसचं जे काही एकोणीसशे चौतीसला पटनाला अधिवेशन झालं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपल्या देशाला संविधानाची निर्मिती करण्यासाठी एक संविधान सभा असणं खूप आवश्यक आहे आणि ही मान्यता पहिल्यांदा काँग्रेसने औपचारिक पद्धतीने ही गोष्ट मान्य केली एकोणीसशे चौतीसला. त्यानंतर झालं एकोणीसशे अडतीसचं. मग एकोणीसशे चौतीसला मान्य झालं. एकोणीसशे अडतीसला काय झालं, काँग्रेसचे खूप ज्येष्ठ नेते आहेत ते म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू जे आहेत ह्यांनी काय सांगितलं की जी एकोणीसशे अडतीसला घोषणा केली ह्यांनी की संविधान सभा जी आहे ती बाह्य हस्तक्षेपाविना असावी. म्हणजे संविधान सभेमध्ये जेवढे काही सदस्य असतील ते केवळ इंडियन असायला हवे, कोणतेही ब्रिटिश व्यक्ती त्यामध्ये असता कामा नये किंवा अन्य कोणत्याही देशाचा सदस्य यामध्ये असता कामा नये. म्हणजे संविधान सभा जी आहे ही पूर्णतः कम्प्लिटली भारतीयांची किंवा इंडियन लोकांची सभा असावी. हे एकोणीसशे अडतीस साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी ह्याची घोषणा जी आहे ती केलेली होती. मग हे झालं आपल्या व्यक्तींनी आपल्या व्यक्तींनी हे सगळं मान्य केलं. एकोणीसशे बावीसला महात्मा गांधींनी म्हटलं की देशासाठी एक अशी सभा असावी जी की संविधानाची निर्मिती करेल. एकोणीसशे चौतीस साली मानवेंद्रनाथ रॉय यांनी पहिल्यांदा सांगितलं की देशाच्या संविधानाच्या निर्मितीसाठी एक संविधान सभा असावी. एकोणीसशे चौतीसला पटना अधिवेशन झालं, त्यावेळेस सांगितलं की औपचारिक पद्धतीने मान्यता मिळाली काँग्रेसकडून. आणि एकोणीसशे अडतीस साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी मान्यता सांगितलं की संविधान सभा ही बाह्य हस्तक्षेपाविना असावी. बाह्य हस्तक्षेप म्हणजे काय? बाह्य म्हणजे आउटसाइडची किंवा बाहेरच्या गोष्टी आणि हस्तक्षेप म्हणजे इंटरफेअर म्हणतो ना, कोणतीही गोष्ट कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी येऊन हस्तक्षेप करता कामा नये. केवळ भारतीय व्यक्तींचा समावेश या इंडियन जे कॉन्स्टिट्यूशन असेंब असेंब्ली असेल, संविधान सभा जी असेल त्यामध्ये केवळ भारतीय व्यक्ती असावीत असं एकोणीसशे अडतीसला सांगण्यात आलं. हे झालं आपल्या व्यक्तींचं. मग ब्रिटिशांचं काय म्हणणं आहे का ह्या? मग ब्रिटिशांचं एक म्हणणं ह्या ठिकाणी होतं. ब्रिटिशांचं काय म्हणणं होतं ब्रिटिश काय म्हणाले की ठीक आहे म्हणले, तुमचं ही इच्छा आहे तुमची किंवा ही तुमची जी काही मागणी आहे ती लगेच मान्य केली नाही ब्रिटिशांनी. ब्रिटिशांनी काय केलं, एकोणीसशे चाळीसमध्ये एक गोष्ट झाली, ती होती ऑगस्ट ऑफर ऑफर जे आहे, ऑगस्ट ऑगस्ट ऑफर जे आहे ते एकोणीसशे चाळीसला मान्य झालं. हे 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 ऑगस्ट काय म्हणतात ह्याला, ऑगस्ट ऑफर काय म्हणतात, हे घडलं होतं आठ ऑगस्टला, आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीस साली. कधी झालं होतं ही गोष्ट? आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीसला. त्यावेळेसचा जो काही ब्रिटिश गव्हर्नर जो होता तो कोण होता? तो होता लॉर्ड लिनलिथगो. लॉर्ड लिनलिथगो जो आहे तो त्यावेळेस ब्रिटिश गव्हर्नर जो होता तो होता. त्याने काय केलं की आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीसला एक ऑफर दिली. ऑफर दिली म्हणजे माहिती ना, आपण कोणत्याही मोठ मॉलमध्ये गेलो किंवा एखाद्या मोठ्या दुकानात शॉपिंगला गेलो, त्या ठिकाणी काय असतं की दहा तुम्ही ही गोष्ट समजा काही मोठमोठ्या कंपन्या आहेत, ॲमेझॉन आहे, काही वेगवेगळ्या कंपन्या आहेत, ह्या काय असतात की एखादी गोष्ट आहे, समजा ही गोष्ट एखाद्या मोबाईल आहे, हा मोबाईल तुम्हाला मिळतो चाळीस, समजा एक दहा हजार रुपयाची ही किंमत आहे ह्या मोबाईलची, आणि ही मो हा जो मोबाईल आहे तुम्ही समजा एक पंचवीस तारखेच्या आत घेतला तर तुम्हाला ह्याच्यावरती दहा टक्के डिस्काउंट, म्हणजे दहा टक्के डिस्काउंट म्हणजे किती झाले, एक हजार रुपये जे ते ह्यातून मायनस होतात आणि तुम्हाला मोबाईल जो आहे तो नऊ हजार रुपयाला बसेल. हे असे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये ऑफर्स असतात. तशीच एक ऑफर जी आहे ते ब्रिटिशांनी आपल्याला दिली आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीसला लॉर्ड लिनलिथगो, आणि ह्यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी सांगण्यात आलेल्या होत्या. आणि त्यामध्ये काय सांगितलं त्यांनी लॉर्ड लिनलिथगोने की तुम्ही संविधान सभा जी आहे ही केवळ भारतीय व्यक्तींचाच त्यामध्ये समावेश असेल असं ब्रिटिशांनी पहिल्यांदा मान्य केलं. थोडं मान्य केलं यातल्या गोष्टी की ठीक आहे की संविधान सभा जी आहे ती भारतीय व्यक्तींचीच सभा असेल असं लॉर्ड लिनलिथगोनी ऑगस्ट ऑफर जी आहे ती आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीस साली ती मान्य केलं. मग लगेच हे हे इंडियामध्ये असलेले जे काही ब्रिटिश व्यक्ती आहेत त्यांचं झालं. मग ब्रिटनमध्ये जे काही स बसलेले व्यक्ती होते त्यांचं काय आता, त्यामुळे काय झालं पुढे की एक मिशन आलं होतं एकोणीस हे झालं एकोणीसशे चाळीसचं ना, एकोणीसशे बेचाळीसला काय झालं, एक क्रिप्स मिशन जे आहे ते आलं होतं. क्रिप्स मिशन जे आहे ते आपल्या देशामध्ये आलं होतं. आता याचं नाव क्रिप्सच कशासाठी, ह्याचे जे काय अध्यक्ष होते ते होते सर स्टेफर्ड क्रिप्स.
सर स्टेफर्ड क्रिप्स हे जे काही व्यक्ती आहे ही ह्या मिशनचे किंवा ह्या समितीचे हे अध्यक्ष होते, त्यामुळे ह्याला क्रिप्स मिशन असं म्हणतो, जे की एकोणीसशे बेचाळीसला आपल्या देशामध्ये आलं होतं. आणि ह्यांनी पण काय केलं की ठीक आहे, ती संविधान सभेची तुमची जी काही मागणी आहे ती ह्यांनी मान्य केली, ह्या ह्यांनी देखील मान्य केली. फक्त एवढं सांगितलं की त्यावेळेस थोडं हे सेकंड वर्ल्ड वॉर जे आहे, जागतिक युद्ध जे आहे, सेकंड जागतिक युद्ध जे आहे ते चालू होतं, एवढं होऊ द्या म्हणले, एवढं तुमचं आपलं युद्ध, आणि युद्ध झालं की आम्ही तुम्हाला संविधान सभेसाठी मान्यता देऊ, असं ह्यावेळेस एकोणीसशे बेचाळीस मध्ये क्रिप्स मिशनने सांगितलं होतं. मग आलं एकोणीसशे शेहेचाळीसचा काळ. एकोणीसशे पंचेचाळीसला युद्ध संपलं आणि एकोणीसशे शेहेचाळीस शेहेचाळीसचा काळ आला. त्यावेळेस आणखी एक मिशन आलं होतं देशामध्ये आपलं, त्याला म्हणतो आपण कॅबिनेट मिशन. कॅबिनेट मिशन जे आहे हे खूप महत्वाचं आहे की विचारलं जातं इतिहासामध्ये पण येऊ शकतं की कॅबिनेट मिशन किती साली आलं होतं, एकोणीसशे शेहेचाळीसला. क्रिप्स मिशन कधी आलं होतं, एकोणीसशे बेचाळीसला. त्याचे अध्यक्ष कोण होते, सर स्टेम्फर्ड स्टेफर्ड क्रिप्स जे आहेत ते त्याचे अध्यक्ष होते. हे इतिहासामध्ये पण क्वेश्चन बनवू शकतात आणि आपल्या पॉलिटीमध्ये पण ह्याचे क्वेश्चन जे आहेत ते येऊ शकतात. मग एकोणीसशे शेहेचाळीस साली कॅबिनेट मिशन आलं. मग ह्यामध्ये तीन सदस्य होते. असं विचारलं जातं की कॅबिनेट मिशनमध्ये किती सदस्य होते, यामध्ये किती सदस्य होते आपले, यामध्ये सदस्य सदस्यांची जी संख्या जी आहे ती तीन सदस्य हे जे आहे ते एकोणीसशे शेहेचाळीस त्या कॅबिनेट मिशनमध्ये आपल्याला असल्याचे दिसून आले. मग कॅबिनेट मिशनमध्ये मी दोन नावं सांगतो, एक नाव तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की या तीन पैकी कोण कोण ह्या सदस्य याचे सदस्य होते. एक होते सर स्टेफर्ड क्रिप्स, हे पण ह्यामध्ये होते, सर स्टेफर्ड क्रिप्स जे आहेत ते ह्यामध्ये होते. आणि एक होते अलेक्झांडर, अलेक्झांडर जे आहेत ते ह्या ठिकाणी होते. आणि एक नाव जे ते तुम्ही मला असं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की कॅबिनेट मिशनमध्ये आणखी कोणते सदस्य व्यक्ती जे आहे, या कोणती व्यक्ती ह्या कॅबिनेट मिशनमध्ये सदस्य होते. मी दोन सांगितलेले तुम्हाला की कॅबिनेट मिशनमध्ये तीन सदस्य होते, तीनच आहेत, तीन पेक्षा जास्त नाहीत हे मी तुम्हाला सांगतो. फक्त जे काही कॅबिनेट मिशनमध्ये जे काही तीन सदस्य आहेत त्यामध्ये एक होते सर स्टेफर्ड क्रिप्स होते, अलेक्झांडर होते, आणि आणखी कोणते व्यक्ती ह्या कॅबिनेट मिशनचा सदस्य होते हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मग हे एकोणीसशे शेहेचाळीसला कॅबिनेट मिशन प्लॅन आलं होतं आणि कॅबिनेट मिशन प्लॅनने संविधान सभेला मान्यता दिली. कशाला मान्यता दिली? संविधान सभेला मान्यता दिली. आणि संविधान सभा ही कम्प्लिटली भारतीय व्यक्तीनेच बनलेली सभा असेल या ठिकाणी असं सांगण्यात आलं. हे कधी सांगण्यात आलं? एकोणीसशे शेहेचाळीस साली. आता आपण बघितलं काय काय बघितलं आपण ह्यावेळेस की एकोणीसशे पहिल्यांदा संविधान म्हणजे काय आपण बघितलं की संविधान कशाला म्हणतो आपण.
संविधान कशाला म्हणतो? संविधान म्हणजे भारतीय व्यक्तीने एखाद्या देशाची शासन व्यवस्था कशी चालावी किंवा ती शासन व्यवस्था व्यवस्था चालण्यासाठी ज्या काही नियम अटी ज्या पुस्तकात असतात त्यालाच आपण संविधान असं म्हणतात. आणि संविधान हा देशाचा मूलभूत कायदा आहे. देशामध्ये आपल्या देशामध्ये सर्वोच्च काय संविधान आहे. संविधानाच्या संविधानाचे सगळे सगळे व्यक्ती, सगळे गोष्टी, सगळ्या कुणी असेल ते सगळे घटक जे आहेत ते संविधानाच्या अधीन असतात. संसदेने केलेला कायदा देखील संविधानाच्या अधीन असतो. हे हे पण सांगतो तुम्हाला. संसद संसद कोणताही कायदा बनवेल, पण तो कायदा संविधानाच्या अपोजिट असेल, संविधानाच्या विरुद्ध असेल तर तो कायदा संपुष्टात आणला जातो. आणि म्हणून असं म्हटलं जातं की संविधान जो आहे हे सर्वोच्च आहे आणि संविधानाच्या खाली अन्य जे काही तुमचे पद असेल, देशाचं भले प्रेसिडेंट असेल किंवा आम जनता असेल, हे सगळे घटक किंवा कोणताही नियम असेल, कायदा असेल, सगळं असेल, हे संविधानाच्या अधीन असतात, संविधानाच्या खाली असतात. आणि संविधान हा देशाचा एक मूलभूत कायदा मानला जातो. आणि मग ह्यासाठी पहिल्यांदा एकोणीसशे बावीस साली महात्मा गांधींनी संविधान सभेचा उल्लेख जो आहे तो केलेला होता. फक्त त्यावेळेस संविधान सभा हा शब्द उल्लेख जो आहे तो केला नव्हता. मग एकोणीसशे चौतीस साली मानवेंद्रनाथ रॉयनी संविधान सभा असा शब्द उल्लेख जो आहे तो केलेला होता. मग एकोणीसशे चौतीस साली पटना अधिवेशनात देखील अधिवेशनात मान्य झालं. आणि एकोणीसशे अडोतीस साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी संविधान सभा जी आहे ही घटक जो आहे तो संविधान सभा जी आहे ती बाह्य हस्तक्षेपाविना असावी, त्यामध्ये केवळ इंडियन व्यक्ती जे आहेत हे संविधान सभेमध्ये समावेश असावा त्यांचा एकोणीसशे अडतीस साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी घोषणा केली. एकोणीसशे चाळीस साली ऑगस्ट ऑफर जे ते देण्यात आले होते लॉर्ड लिनलिथगोने. एकोणीसशे बेचाळीस साली क्रिप्स मिशन आलं होतं, सर स्टेफर्ड क्रिप्स हे त्याचे अध्यक्ष होते. आणि एकोणीसशे शेहेचाळीस साली कॅबिनेट मिशन आलं ज्यामध्ये तीन सदस्य होते. तीनपैकी सर स्टेफर्ड क्रिप्स आणि अलेक्झांडर मी सांगितलंय. आणखी कोणती व्यक्ती या कॅबिनेट मिशनचा सदस्य होते ते तुम्ही मला सांगायचं आहे. मग आता पुढे आपण थोडं बघूया. आता एकोणीसशे शेहेचाळीस साली कॅबिनेट मिशन प्लॅन आलं. मग एकोणीसशे शेहेचाळीस साली कॅबिनेट मिशन प्लॅन ज्यावेळेस देशामध्ये आलं होतं त्यावेळेला हे एकोणीसशे शेहेचाळीसचं कॅबिनेट प्लॅन, कॅबिनेट मिशन हे देशामध्ये आलं. एकोणीसशे शेहेचाळीसचं जे काही कॅबिनेट मिशन देशामध्ये आलं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला संविधान बनवण्याची सहमती देतो. पण त्यावेळेस अजून देशाचं विभाजन झालेलं नव्हतं, म्हणजे इंडिया आणि पाकिस्तान असं वेगवेगळे फाळणी जी आहे ती त्यावेळेस झालेली नव्हती. अजून सगळं हा देश जो आहे तो आपला अखंड जो काही देश जो आहे तो या ठिकाणी होता. मग काय झालं, एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये त्यांनी सांगितलं की संविधान सभेची रचना कशी असेल. संविधान सभेची रचना जी आहे ती कॅबिनेट मिशन प्लॅनने सांगितली होती आणि त्याच पद्धतीने आपण रचना केली. त्यामध्ये सांगितलं की संविधान सभेमध्ये एकूण सदस्यांची संख्या काय, एकूण म्हणतोय मी, एकूण सदस्य जे आहेत ते किती असतील? तीनशे एकोणनव्वद जे आहेत ते एकूण संविधान सभेमध्ये सदस्य असतील. हे कधी सांग कोणी सांगितलं? कॅबिनेट मिशन प्लॅनमध्ये. मग तीनशे एकोणनव्वद जे आहेत ते टोटली तीनशे एकोणनव्वद असं जसं आहे तसंच सगळे निवडूनच येतील का? नाही. आज आपण बघितलं लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल, आता राज्यसभेमध्ये काही व्यक्ती जे आहेत ते निवडून येतात, काही व्यक्ती नामनिर्देशित असतात. नामनिर्देशित म्हणजे काय? एका आता लोकसभेमध्ये तुम्हाला माहिती आहे, लोकसभेमध्ये काय सदस्य निवडून येतात आणि अँग्लो इंडियन अँग्लो इंडियन एक अँग्लो इंडियन समाजाला काही प्रतिनिधित्व मिळालं नसेल तर प्रेसिडेंट जे आहेत, देशाचे राष्ट्रपती जे आहेत ते दोन व्यक्तींची नियुक्ती जी आहे ते करतात कुठं? लोकसभेमध्ये. तसंच विधानसभेमध्ये पण राज्यपाल अँग्लो इंडियनची नियुक्ती जी आहे ती करतात त्यांच्याकडे. म्हणजे त्यांची निवडणूक होत नाही, ते को देशाच्या कोणत्याही भागातून निवडून येत नाहीत. ते त्यांची केवळ सांगितलं जातं की देशाचे जे काही प्रेसिडेंट आहेत ते सांगतात की ह्या या व्यक्ती हा व्यक्ती अँग्लो इंडियन आहे आणि ह्याची नियुक्ती लोकसभेमध्ये व्हावी असं हे सांगतात आणि त्या ठिकाणी त्याची नियुक्ती होते. म्हणजे ह्या व्यक्ती कुठूनही निवडून येत नाही. मग तीनशे एकोणनव्वद सदस्य जे आहेत यापैकी काही सदस्य हे निवडून आले आणि काही सदस्य हे नामनिर्देशित झाले. म्हणून ह्याला म्हणतात हे निवडून आलेले सदस्य, ह्यांची निवडणूक झाली आणि हे नामनिर्देशित सदस्य, केवळ नाव सांगितलं आणि ह्यांचं नियुक्ती झाली म्हणून ह्यांना नामनिर्देशित असं म्हणतो आपण, नामनिर्देशित सदस्य. आता मग किती सदस्य निवडून आले होते आणि किती सदस्य नामनिर्देशित होते? या दोन तीनशे एकोणनव्वद पैकी दोनशे शहाण्णव सदस्य जे आहेत ते निवडून आलेले होते आणि केवळ त्र्याण्णव सदस्य जे आहेत ते नामनिर्देशित होते. आता एवढं माहिती पाहिजे. ह्याच्यामध्ये आणखी डीप आहे की तीनशे एकोणनव्वद पैकी नामनिर्देशित त्र्याण्णव सदस्य होते आणि निवडून आले दोनशे शहाण्णव. हे दोनशे शहाण्णव मध्ये आणखी दोन भाग पडले. यामध्ये दोनशे एक्क्याण्णव सदस्य जे आहेत हे ब्रिटिश प्रांतातून निवडून आले आणि चार सदस्य जे आहेत हे चीफ कमिशनरच्या प्रांतातून निवडून आले. हा होता चीफ कमिशनरचा प्रांत आणि हा जे आहे हे ब्रिटिश प्रांत. किती ब्रिटिश प्रांत होते? इलेव्हन, अकरा ब्रिटिश प्रांतातून हे निवडून आलेले होते आणि हे चार चीफ कमिशनरच्या प्रांतातून चार जे आहेत हे चार चीफ कमिशनरचे प्रांत किती होते? हे चारच होते, म्हणजे प्रत्येकातून एक सदस्य, असे चार चीफ कमिशनरच्या प्रांतातून निवडून आले आणि दोनशे एक्क्याण्णव सदस्य हे प्रांतातून म्हणजे राज्यातून निवडून आले. आज आपण बघतो ना की काही राज्य आहेत म्हणजे काही स्टेट आहेत आणि काही केंद्रशासित भाग आहे आपल्या इथं, म्हणजे दिल्ली केंद्रशासित आहे, पुडे पॉंडिचेरी जे आहे हा केंद्रशासित आहे. असं म्हणजे कमिशनर प्रांत, चीफ कमिशनरचा प्रांत म्हणजे केंद्रशासित भाग होता असं काही नाही, पण काही छोटासा भाग पण खूप महत्त्वाचा आहे, अशा भागांना त्यांनी चीफ कमिशनरचा प्रांत म्हणून घोषित झालेले होते. त्यातून चार सदस्य येतील आणि जे काही ब्रिटिश प्रांत जे आहेत त्यातून दोनशे एक्क्याण्णव सदस्य जे आहेत ते या ठिकाणी निवडून येतील असं ह्यावेळेस सांगितलेलं होतं. आणि हे जे काही त्र्याण्णव सदस्य जे आहेत हे वेगवेगळ्या संस्थानिकातून, संस्थानिक जे आहेत देशामध्ये अनेक संस्थानिक होते त्यावेळेस, जवळपास पाचशे बा ज्यावेळेस फाळणी झाली ना त्यावेळेस पाचशे बावन्न संस्थानिक जे आहेत ते होते. त्यापैकी पाचशे एकोणपन्नास संस्थाने लगेच विलीन झाले, तीन संस्थानिक राहिले होते आणि ते नंतर ते आपण पुढे बघूयात कोणते तीन होते आणि ते कशा पद्धतीने आपल्या देशामध्ये विलीन झाले. आणि अशा पद्धतीने तीनशे एकोणनव्वद सदस्यांचं जे आहे ते या ठिकाणी अशा पद्धतीने विभाजन जे आहे ते झालेलं होतं. म्हणजे कॅबिनेट मिशन प्लॅननुसार संविधान सभेमध्ये पहिल्यांदा तीनशे एकोणनव्वद सदस्य होते, त्यापैकी काही सदस्य निवडून आले आणि काही नामनिर्देशित झाले. निवडून किती आले? दोनशे शहाण्णव सदस्य आले आणि त्र्याण्णव सदस्य जे आहेत ते ना संस्थानिकांमार्फत नामनिर्देशित होते. ह्या दोनशे शहाण्णवची आणखी फोड पडली, खाली विभाजन झालं. त्यापैकी दोनशे एक्क्याण्णव सदस्य जे आहेत ते प्रांतातून निवडून आले आणि चार सदस्य चीफ कमिशनरच्या प्रांतातून निवडून आलेले आपल्याला दिसून येतात. आजचा आपण भाग इथंच थांबूयात. आज आपण बघितलं की संविधान म्हणजे काय आणि संविधान सभेची प्रोसेस, संविधान जे आहे हे कशा पद्धतीने आपल्याला बनत आहे हे आपलं खूप आहे मोठं, संविधानाचं पुस्तक खूप मोठं आहे आपलं. आणि असेच आपण नवीन नवीन जो भाग आहे तो आता आपल्याला डेली जे आहे हे यूट्यूब चॅनलला, ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला स-, हा जो काही संविधान किंवा राज्यघटना हा जो पॉलिटी हा विषय जो आहे तो आपल्याला विनाशुल्क मोफत जे आहे ते आपल्याला यापुढे शिकायला मिळेल. त्यामुळे आज जे काही आपल्या चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि लाईक करा आणि बाजूला जो काही बेल आयकॉन जो आहे त्याला प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळतील. धन्यवाद.